जरांगे पाटलांनी आपला मोर्चा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरून थेट देवेंद्र फडणवीसांकडे वळवला होता आणि ते देवेंद्र फडणवीस फडणवीसांच्या सागर बंगल्यासमोर येऊन उपोषणाला तयार झाले होते. आंतरवेली सराटीमधून निघाले सुद्धा होते. देवेंद्र फडणवीस हे इतके घमेंडी आहेत की त्यांना हा आपला अपमान वाटला आणि त्यांनी भाजपच्या सगळ्या आमदारांना कामाला लावलं. म्हणूनच असा आता आज ही एस आय टी चौकशीची मागणी पुढे आली आणि मंजूरही झाली. हा पोलिसी बळाचा वापर आहे, ही दडपशाही आहे. सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे जरांगे पाटलांशी तुमचं पटो न पटो, तुम्ही सहमत असाल किंवा त्यांच्याशी सहमत नसाल, पण अशा प्रकारे एस आय टीचा धाक दाखवून कोणतंही जन आंदोलन मोडणं हे लोकशाहीच्या दृष्टीने अयोग्य आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. जरांगे पाटील जिथे उपोषणाला बसले होते त्या आंतरवेली सराटीमध्ये त्यांच्या उपोषणाची जागा मोडून टाकण्याचा प्रयत्नही पोलिसांनी केल्याचा आरोप झाला आहे. शेवटी वातावरण तापेल, हाताबाहेर जाईल या भीतीने हा प्रयत्न पोलिसांनी थांबवला. जरांगे पाटील औरंगाबादला गेले होते उपोषणाची जागा सोडून, ते परत यायला निघाले. त्यामुळे आता परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर त्याची जबाबदारी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोलीस यांच्यावर असेल, याविषयी काही शंका नाही.